सांगा, लाईटच्या बाबतीत काय समस्या?
लाईटच्या बाबतीत लाईटचे जे आमचे काही तरुण मित्रमंडळी आहेत, गावचे कोणी सदस्य नव्हते ना कोणी मेंबर नव्हता ना सरपंच नव्हता. या नवयुवकांना प्रयत्न केले, लाईट दोनदा तीनदा चारदा जाऊन आले, लाईट लागली नाही. मग बालाजी पाटील चाकूरकर साहेब आले आणि यांच्या प्रयत्नामुळं आज आले तर उद्याच्याला गावामध्ये लाईट म्हणजे आली बरं का. प्रयत्न केले, लाईट आली. पण आता आमचे काही बाकीचे प्रश्न आहेत ते बोलू आपण साहेब. मी दिव्यांग
अजून बी दोन डिपो आमच्या जळाले आहेत. एक महिन्यापासून आम्ही परेशान
बरं का.
हरिभोग आणि डीपी 2 दिवसात बसेल.
हा.
आमची बी डिपो जळाली आहे 2 दिवसात परेशान, मग ती इकडे मला डिपो भेट नाही गेली.
हो. बरं का साहेब, तुमच्या उपस्थितीमध्ये आता जी काही मुलाखत आहे, मी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र या संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे बालाजी वाघमारे, बरं का. तर आमच्या काही मागण्या आहेत तुमच्या माध्यमातून, या पत्रकाराच्या माध्यमातून, पत्रकार बांधवाच्या. तर आम्हाला महिन्याला 1500 रुपये पगार आहे. विधवा महिला असतील, अपंग असतील, मुके असतील, कोणी म्हणजे इतर व्यंग या लोकांना महिन्याला 1500 रुपये पगार मुख्यमंत्री साहेबांना ठरवलेली आहे. तर 3 महिन्याला जो काही आमचा पगार असतो, 2500 भेटतो, 2600 भेटतो, 2800 भेटतो, कधी 3000 भेटतो, तर बाकीचे आमचे 1500 रुपये कुठे चालले? तुम्ही पत्रकार बांधवांनी जरा पेपरला बातम्या गाजवा साहेब आणि आम्हाला कळू द्या. आणि जो कोणी आमदार असेल या तालुक्याचा, समजा रनिंग आमदार आहे बाबासाहेब पाटील आहेत, तर आमदार निधीतून कोट्यावधी रुपयाचा जो निधी असतो, हजारो कोटी निधी आमदार निधी, तर त्या निधीमधून आम्हाला 5% आरक्षण अपंगासाठी असतं. तर तो निधी आतापर्यंत कुठल्याही अपंगाला कुणीही दिलेला नाही. आणि कुठल्याही सरपंचानं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये कमीत कमी 120 ग्रामपंचायती आहेत, बरोबर, 120 ग्रामपंचायतीमध्ये
तुमच्या गावाला आतापर्यंत ग्रामपंचायतचा निधी 5%
एकही रुपया आला नाही, तालुक्यात नाही, माझ्याच गावात नाही साहेब.
आतापर्यंत बी नाही.
हा मुद्दा तुम्ही तुमच्या प्रचाराच्या दरम्यान, कारण आम्ही संघटना, आम्ही तुमच्या सोबत
साहेब, ग्रामपंचायतीला देखील ग्रामपंचायत सरपंच कोण आहे त्यांना विचारा.
बरं का. नाही नाही, आमच्या गावाचं सोडून द्या. आमचा सरपंच कुठल्याच मतदारसंघात यांनी 5 रुपये आमदार साहेबांना दिले नाहीत, बरोबर.
मतदारसंघात त्यांनी 5 रुपये दिले नाही.
आणि ग्रामपंचायतीने कुठल्या 120 गावाच्या ग्राम सरपंचानं कुठला 1 रुपया अपंगाला दिलेला नाही. तर हा मुद्दा तुमच्या साहेब, तुमच्या प्रचारादरम्यान हा मुद्दा तुम्ही गाजवा.
तुमच्या गावात समस्या कशी आहे?
आमची संघटना असतील किंवा इतर संघटना दिव्यांग लोकांच्या, त्या तुमच्या आम्ही सोबत, तुमच्या सोबत राहून तुमच्या साथीनं आम्ही प्रयत्न करू. आम्ही तर तुमच्या सोबतच आहेत.